हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाचे डोसे कसे बनवायचे ते पण एकदम जसे आपण रेग्युलर डोसे बनवतो की नाही तसेच डोसे आज आपण उपवासाचे बनवून तयार करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. आणि ना इथे खूप लोकं म्हणतील की उपवासाला एवढं खायचं तर उपवास कशाला करायचं, पण खूप लोकांना ना उपाशी राहणं शक्य नसतो, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. जसं म्हातारे लोकं, खूप वयाचे लोकांना ना एकदम उपाशी राहणं पण शक्य नसतो, त्यांनी अशा प्रकारची एखादी रेसिपी ट्राय करू शकता. आणि उपवास मनातून केला जातो, काय खाते काय नाही त्याच्यावर नसते. तर बघा सगळ्यात आधी ना आपण इथे तयारी करून घेऊया जे आपल्याला बॅटर लागणार आहे डोशासाठी त्याची. सगळ्यात आधी ना इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक कप इतकं भगर घ्यायचं आहे आणि अर्धा कप इतकं साबुदाणा घेतलेला आहे. तर माझ्याकडे ना बारीक साईजचा साबुदाणा होता, जर याच्यापेक्षा थोडासा मोठा असतो ना तो पण असेल तरी चालेल, माझ्याकडे हा अवेलेबल होता म्हणून मी हाच घेतलेला आहे. तर दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित आपल्याला याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याला आता भिजत ठेवायचं आहे. एकतर ओव्हरनाईट भिजत ठेवा किंवा तुम्ही दोन चार तासापूर्वी जरी भिजत ठेवलं तरी पुरेसं आहे. भगर आणि साबुदाण्याला भिजायला वेळ लागत नाही आणि वरून आपण इथे बारीकवाला साबुदाणा घेतला आहे त्यामुळे तर पटकनच भिजेल. तर बघा इथे ना एक ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे. पाणी ॲड करून त्याला झाकण लावून आता आपण चार तासासाठी किंवा ओव्हरनाईट भिजत ठेवायचं आहे. तर मी यांना ओव्हरनाईट भिजत ठेवलेलं होतं आणि एवढा सुंदर एकदम सॉफ्ट असा साबुदाणा पण आणि भगर पण खूपच एकदम सॉफ्ट झालेला आहे. बघा तुम्हाला मी दाखवतेय किती छान एकदम हाताने सुद्धा सॉफ्ट होतोय, एवढं सॉफ्ट भिजून तयार होतो. तर व्यवस्थित भिजल्यानंतर आता याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाणी काढून घेतल्यानंतर ना आपल्याला मिक्सरला लावून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर बघा यामध्ये मी खूप जास्त पाणी ठेवलेलं नाही, पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे. पण यामध्ये ना थोडंसं पाणी राहिलं आहे, जो आपण म्हणजे भात आणि जो आपला साबुदाणा आहे ना खूप छान भिजलेला आहे म्हणून तो पाणी त्याच्यातच राहिला आहे. तर एकदम जास्त पण पाणी नाही, खूपच कमी आहे, जेवढं आपल्या बॅटरला लागेल ना तेवढंच पाणी आहे. जर तुमच्या भगर आणि साबुदाण्यातलं पूर्णपणे पाणी निघालेलं असेल ना तर दोन तीन चमचा इतकं पाणी ॲड करा, त्यानंतर मिक्सरला लावून बारीक करा. तर बघा सगळं मी मिक्सरमध्ये ॲड करून घेतलेलं होतं आणि मिक्सरला लावून त्याचा बॅटर तयार करून घेतलं. एकदम स्मूथ बॅटर तयार करायचा आहे, जसं आपण रेग्युलर dosa बनवतो की नाही तांदूळाचा आणि डाळाचा डाळीचा, तसंच आपल्याला इथं बॅटर तयार करायचा आहे. आणि आपला बॅटर इथे तयार झाला आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी ना ही रेसिपी एकदम मॉर्निंगला शूट केली आहे, त्यासाठी ना थोडं थोडं इथे ना असं सावली पडल्यासारखं होत असेल, त्याच्यासाठी थोडंसं अंधार पण दिसते व्हिडिओमध्ये.
तर बघा पूर्ण बॅटर एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये ना थोडंसं चवीपुरतं सेंधा मीठ ॲड करायचं आहे. परत एकदा मिक्स करून घेऊया. तर इथे आपल्याला एक मोठा चमचा घ्यायचा आहे, ज्या चमच्याने आपण व्यवस्थित बॅटर फेलव फेलवू शकणार ना, पसरवू शकणार आपल्या ताव्यावर, तसा एक चम्मच घ्यायचा आहे. तर बघा मी अशा प्रकारचे एक चम्मच घेतलेले ज्याच्याने मला व्यवस्थित पसरवता येईल dosa. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलेले, छान असा मिक्स करायचा आहे, म्हणजे त्यामध्ये एअर भरेल आणि dosa आपला छान जाळीदार तयार होईल. तर गॅस ऑन करून घेतला आहे, त्यावर एक तावा ठेवायचा आहे. तावा व्यवस्थित गरम करायचं, खूप छान तावा गरम करायचं. त्यावरून ना तेल टाकायचं, तेल व्यवस्थित सगळीकडे पसरवायचं ताव्यावर, म्हणजे आपले डोसे अजिबात तुटणार नाही किंवा चिकटणार नाही ताव्यावर, मस्त सुंदर असे डोसे निघतील. तर व्यवस्थित खूप कडकडीत गरम झाल्यानंतर ना वर थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर अशा रुमालीनं पूर्ण तावा क्लीन करून घ्यायचं. ही प्रोसिजर केल्याने ना आपले डोसे खूप छान बनतात, एकतर निघतात पण खूप इझिली. त्यासाठी ना मी नेहमी असं करून घेते आणि मग शेवटपर्यंत तुम्ही यावर डोसे बनवू शकता. मध्ये मध्ये तुम्ही ही स्टेप करू शकता. चार पाच डोसे झाल्यानंतर एकदा असं करून घ्यायचं, म्हणजे तावा सेट होतो आणि व्यवस्थित डोसे तयार होतात. तर बघा इथे मी पहिला dosa टाकून घेतलेला आहे. दोन चमच बॅटर टाकायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित त्याला पसरून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या साईजमध्ये डोसे तयार करायचे आहेत त्या साईजमध्ये तुम्ही ते डोसे पसरवून घेऊ शकता. तर मी एकदम छोट्या छोट्या साईजचे डोसे इथे बनवणार आहे. तर बघा छान पसरून घेतल्यानंतर ना वरचं पूर्ण ड्राय होऊ द्यायचं, वरची साईड पूर्णपणे शिजू द्यायची आणि त्यानंतर वरून सगळीकडे तेल लावून घ्यायचं. तेल लावल्याने खूप छान डोस्याला क्रंच येतो आणि चवीला पण खूप छान अप्रतिम लागतात. त्यासाठी भरपूर वरून व्यवस्थित तेल लावायचं आणि तेल लावल्यानंतर पण चार पाच मिनिटापर्यंत त्याला शिजवून घ्यायचं, म्हणजे छान कलर येईल आपल्या डोस्याला. आणि बघा मी त्याला हात पण लावलेला नाही आहे, dosa आपोआप तिथून रिमूव्ह झालेला आहे ताव्यावरून, म्हणजे आपला तावा खूप छान ग्रीस झालेला आहे. तर बघा आपला एक dosa इथे बनवून तयार झालेला आहे. किती सुंदर असा dosa बनवून तयार झाला. अजून थोडासा कलर आणायचा असेल ना, अजून थोडा वेळ ताव्यावर असंच भाजून घ्या, म्हणजे अजून छान कलर येईल. तर बघा इथे मी दुसरा dosa पण इथे टाकून घेतलेला आहे. तुम्हाला मी एक दोन डोसे करून दाखवणार आहे की कसे होतात. व्यवस्थित त्याला बॅटर टाकल्यानंतर पसरवून घ्यायचं आपल्याला छान असं, खूप जाडही नाही किंवा खूप पातळही नाही, एवढं आपल्याला पसरवायचं आहे. जसं आपले सेट डोसे असतात ना तशा प्रकारचा dosa इथे मी बनवून घेणार आहे. तर बघा छान पसरवून घेतलेला आहे. आता वरची बाजू ड्राय झाल्यानंतर परत आपल्याला यावरून तेल लावून घ्यायचं आहे. बघा छान इथे ड्राय झालेला आहे. वरून थोडंसं तेल लावून घेते सगळीकडे.
तेल लावून झाला आहे आणि बघा आतासुद्धा आपला हा dosa पण ॲटोमॅटिक रिमूव्ह झालेला आहे. म्हणजे जेव्हा आपला तवा खूप छान गरम झालेला असतो, व्यवस्थित ग्रीस झालेला असतो ना, तेव्हा डोसे ना इझिली रिमूव्ह होतात, तुटत नाही, काही नाही, खूप पटपट बनून तयार होतात. तर आपला दुसरा dosaसुद्धा बनवून झाले. असेच एक एक करून सगळे डोसे आपल्याला इथे रेडी करून घ्यायचे आहे. तर dosa तयार झालेला आहे. नक्कीच आपण ना आलूची भाजी कशी बनवायची ते बघून घेऊया. तर गॅसवर एक पॅन ठेवला आहे, गॅस ऑन करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये ना एक चमचा भर आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता. इथे तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग ज्या तेल किंवा तूप कोणतंही ॲड केलं तरी चालेल. पाव चमचा जिरा ॲड करायचा आहे आणि मूठभर आपल्याला थोडेसे भाजलेले शेंगदाणे ॲड केलेले आहेत. मी भाजलेले घ्या किंवा कच्चे घेतलं तरी चालेल, कारण आपण तेलामध्ये भाजून घ्यायचं, पण मी भाजून ठेवले होते. तर शेंगदाणे ॲड केलेले आहेत. त्यामध्ये एक मिरची बारीक कट करून ॲड केलेली आहे. भाजू द्यायचं हे सगळं. भाजल्यानंतर त्यामध्ये ना एक बटाटा ॲड करायचा आहे. तर इथे ना मी एक बटाट्याला असं शिलून घेतलं आहे, त्याला बारीक बारीक कट करून घेतला आहे आणि त्याला बॉईलसुद्धा करून घेतलेले, बॉईल केलेले पटाटे बटाटे आहेत हे. आणि वरून थोडंसं चवीपुरतं सेंधा मीठ ॲड केलेलं आहे, जो उपवासाचा मीठ असतो तो. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. जर तुम्ही कोथिंबीर खात नसाल ना उपवासाला स्किप केलं तरी चालेल. तर आता ना आपल्याला जोपर्यंत छान असे आपले बटाटे क्रिस्पी होत नाही तोपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजून घ्यायचे आहेत. अलटून पलटून सगळ्या बाजूने ना मस्त असा कलर येईल आणि थोडीशी क्रंची होतील तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे ना मी दोन तीन मिनटापर्यंत छान बटाटे ना भाजून घेतले तेलामध्ये आणि बघा खूप छान क्रिस्पी आपले बटाटे इथे तयार झालेले आहे. दोन तीन मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. आणि दो गॅस कमी ठेवायचं, कमी गॅसवर आपल्याला दोन तीन मिनटापर्यंत परतून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून घेते आणि भाजी सर्व करून घेते. आपले डोसे पण तयार झाले आहेत, भाजी पण तयार झालेली आहे. हवं तर तुम्ही यासोबत चटणीसुद्धा बनवू शकता. एकदम सिंपल पद्धतीची चटणी बनवून घ्या आणि एन्जॉय करा. तर आधी आपण सर्व करून घेऊया बटाट्याची भाजी. तर बघा मी इथे छानपैकी बटाट्याची भाजी सर्व करून घेतलेली आहे. वरून थोडीशी बारीक कोथिंबीर ॲड करायची आहे चिरून घेतलेली. आणि इथे आपली उपवासाची भाजीसुद्धा तयार झालेली आहे बटाट्याची, आपण जे डोस्यासोबत खातो की नाही ती. आणि आपले डोसे पण तयार झालेले आहेत बघा. आणि मी ते सर्वसुद्धा करून घेतलेलं आहे प्लेटमध्ये. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. एकदम झटपट रेसिपी बनवून तयार होते, यामध्ये कोणती मेहनत नाही आहे किंवा खूप जास्त इंग्रेडियंट्स लागतात असं पण नाही आहे. एकदम इझी आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही पूर्ण रेसिपी बनवू शकता. फक्त आणि फक्त काही मिनटामध्ये बनवून तयार होते. फक्त थोडीशी जी स्टेप आहे ना याच्यातली जे प्रोसिजर आहे ना ते आदल्या दिवशी करून ठेवायची आहे किंवा काही वेळापूर्वी. त्यानंतर तुम्ही झटपट हे उपवासाचे डोसे बनवून तयार करू शकता. जर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.